मंडळी, आपण उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे पेय पाहिले. आता पावसाळ्यासाठी काही पेय आहे का? तर हो, नक्कीच आहे. पावसाळ्यासाठी सगळ्यात उत्तम पेय आहे ताक, ज्याला आयुर्वेदामध्ये तक्र असं म्हणतात.
तक्रम शक्रस्य दुर्लभम.
म्हणजे इंद्राला सुद्धा स्वर्गामध्ये ताक मिळत नाही, जे माणसाला पृथ्वीवर मिळतं. म्हणजे ताक हे आपल्याला अमृताप्रमाणे कार्य करणार आहे. म्हणून पावसाळ्यामध्ये आपण ताक नक्कीच पिलं पाहिजे. आता ताक कसं तयार करायचं, तर एक कप दही आणि चार कप पाणी असं आपण त्याचं प्रमाण घ्यायचं. दह्याला आधी छान घुसळायचं आणि मग त्यामध्ये पाणी घालायचं, पुन्हा घुसळायचं. वर जे लोणी येईल ते काढून घ्यायचं आणि असं गाळून घेतलेलं ताक हे आपल्याला अतिशय हितकर आहे. लोणी आपण काढल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला फॅट कंटेंट सुद्धा कमी होईल आणि हे ताक पचायला हलकं होईल. ताक हे त्रिदोष शामक सांगितलेलं आहे, कारण ते मधुर विपाकी आहे आणि स्निग्ध गुणा गुणात्मक असल्यामुळे ते वातदोषाचं सम-, शमन करतं. तसंच ते पचायला हलकं आहे आणि पित्तदोषाचं सुद्धा शमन करणार आहे. कषाय रसात्मक आहे आणि उष्णवीर्य असल्यामुळे कफदोषाचं सुद्धा शमन करणार आहे. आपल्याला त्यामुळे ताकाचा समावेश आपल्या आहारात करणं अतिशय गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये पचनाचे विकार वारंवार होत असतात, डिसेंट्री होत असते, आयुर्वेदामध्ये ज्याला ग्रहणी म्हटलेलं आहे. ग्रहणी, उदररोग, शोथरोग, अर्श म्हणजेच पाईल्स यासारख्या आजारांवर ताक हे रामबाण उपाय सांगितलाय. तर ज्यांची प्रकृती वात आहे, म्हणजे ज्यांना पोट फुगत आहे, गॅसेस होत आहे, अशा लोकांनी ताकामध्ये, अ, सैंधव टाकून, अ, घेतलं तर त्यांना जास्ती फायदा होतो. पित्त प्रकृतीच्या लोकांनी ताकामध्ये साखर थोडीशी टाकून घ्यावी, म्हणजे त्याचा, त्यांचं पित्तशमन होण्याला जास्ती मदत होते. आणि कफ प्रकृतीचे लोक, म्हणजे ज्यांना वारंवार सर्दी, खोकला असे आजार, कफाचे विकार ज्यांना होतात, अशा व्यक्तींनी ताकामध्ये त्रिकटू चूर्ण किंवा त्रिकटू चूर्ण नसेल तर सुंठ आणि, अ, मिरे पावडर जर घालून घेतलं तर त्यांना अतिशय फायदा होईल. ज्यांना वारंवार डिसेंट्री होते आहे पावसाळ्यामध्ये, दूषित पाण्यामुळे हे विकार जास्ती बळावतात, अशांनी ताकामध्ये सुंठ आणि जायफळ पावडर घ्या, घालून घ्यावी, म्हणजे त्याचा त्यांना निश्चितच फायदा होईल. हे प्रयोग तुम्ही नक्की करून पहा.